सोलापुरात युवक काँग्रेसने मोदी सरकारची गॅरंटी यात्रा उधळून लावली केंद्र सरकारच्या वतीने सर्व प्रसार प्रचार जाहिराती जनतेच्या पैशातून केला जात आहेत त्या जाहिरातीमध्ये देशभर सर्वत्र भारत सरकारऐवजी मोदी सरकार छापण्यात आले आहे हे संविधान विरोधी आहे पंतप्रधान मोदी म्हणजे भारत देश नव्हे अशी टीका करत सोलापूर युवक काँग्रेस अध्यक्ष गणेश डोंगरे यांच्या नेतृत्वाखाली मोदी सरकारची यात्रा कार्यक्रम उधळून लावण्यात आली सोलापूर युवक काँग्रेसच्या वतीने मरेआई चौक सोलापूर येथे आंदोलन करण्यात आले यावेळी उत्तर विधानसभा युवक अध्यक्ष महेश लोंडे युवक काँग्रेस प्रवक्ता दाऊद नदाफ विवेक कन्ना आकाश जांभळे धीरज खंदारे अस्लम शेख सुशील कुमार मेह्रे आशुतोष वाले संजय गायकवाड महेंद्र शिंदे यासिन शेख सूरज कांबळे जीवक इंगळे मनोहर चकोलेकर चंद्रकांत नाईक व इतर पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते असेल महाराष्ट्र माननीय आमदार प्रदेश शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही इथे आंदोलन करोत काल प्रदेशाध्यक्ष कुणाळरावते यांना अटक झाली नरेंद्र मोदी यांच्या तोंडाला काळंप असलं आणि त्या ठिकाणी ज्या ठिकाणी नरेंद्र मोदींचं नाव आहे त्या ठिकाणी आम्ही ते त्या त्या ठिकाणी भारत दिलेलं आहे हे संविधानिक शब्द असतानासुद्धा नरेंद्र मोदी येणाऱ्या काळामध्ये जर नरेंद्र मोदी यांची सत्ता आली तर देशाचं नावसुद्धा हे मोदी ठेवणार आहेत आपण पाहत आहात सरदार वल्लभभाई पटेलांचं नाव होतं त्या ठिकाणी स्वतःचं नाव त्यांनी एका स्टेडियमला दिलेलं आहे ए अशा विविध ठिकाणी काँग्रेसने ज्या ज्या योजना आणल्या त्या त्या योजनेला दीनदयाळ उपाध्याय असतील विविध आर एस एसचे संघटनेचे लोक असतील त्या लोकांचे नावं देऊन हे काँग्रेसची योजना हो हे जनतेपर्यंत पोचत आहेत पण पोचवत असताना मोदी सरकार हे भारत सरकार देश हे नाव देशाचं दे नावपासून हे फक्त मोदी सरकारचे आम्ही अशा पद्धतीने ते जात आहेत आजपासून कालपासून या सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने विविध व प्रभागात येत चालू आहे मी पालिका प्रशासन असू दे जिल्हा प्रशासन असू दे यांना इशारा जातो जर आपण हे ही दुरुस्ती मोदी सरकारची आम्ही या ठिकाणी तर आपण भारत सरकारची आम्ही नाही केलात तर प्रत्येक वाड्यात प्रत्येक प्रभात हा कार्य उधून लावून लावला जाईल हा मी युवक काँग्रेसच्या वतीने आपण इशारा देतो